आज आपण 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिनासाठी स्पेशल आपल्या सर्वांची आवडती मस्त रसरशीत आणि कुरकुरीत हलवाई स्टाईल जिलेबी बनवणार आहोत. ही इन्स्टंट कुरकुरीत जिलेबी बनवण्यासाठी आपल्याला खूप जास्त मेहनत करावी लागत नाही किंवा खूप जास्त वेळही लागत नाही. फक्त 10 मिनिटात आणि घरच्या 3 साहित्यापासून अगदी हलवाई बनवतात तशीच कुरकुरीत रसरशीत जिलेबी बनवून तयार होते. आणि आज मी साहित्याच्या योग्य प्रमाणासह अशा काही टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे ज्यामुळे पहिल्या प्रयत्नात ही अशी perfect jalebi बनवून तयार होईल. आणि जिलेबीसोबत मस्त असा मसालेदार मठ्ठाही बनवला आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत पहा. आवडल्यास एक लाईक नक्की करा. नमस्ते, मी सत्या, Satya's Recipe Marathi या चॅनलवर आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर ही जिलेबी बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा आपण जिलेबीचा पाक बनवून घेऊ. तर हा जिलेबीचा पाक बनवण्यासाठी अशा पद्धतीचं खोलगट भांडं किंवा पातेलं घ्यायचं. आता यामध्ये 2 कप साखर घेतली आणि यामध्ये साखरेच्या निम्म म्हणजेच 1 कप पाणी ॲड केलं. आता गॅस ऑन केलं आणि मीडियम फ्लेमवरती साखर थोडीशी विरघळून घेतली. तर जिलेबीला मस्त असा कलर आणि टेस्ट दोन्ही येण्यासाठी या पाकामध्ये मी चिमूटभर केसर ॲड केलं. केसर पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही वापरलं तरीही चालू शकतं. तसेच पाकामध्ये फक्त केसर टाकल्यामुळे जिलेबीला मस्त असा केशरी कलर येत नाही, त्यामुळे मी चिमूटभर केशरी कलर ॲड केला. तुम्हाला जिलेबीचा कोणता कलर हवा आहे म्हणजेच येलो किंवा ऑरेंज, यानुसार अगदी चिमूटभर फूड कलर पाकामध्येच ॲड करायचा, जिलेबीच्या बॅटरमध्ये कलर वापरायचा नाही. आता पहा, पाण्यामध्ये साखर पूर्णपणे वितळली आहे. गॅसची फ्लेम स्लो करायची आणि पाकाला उकळी येई तोपर्यंत आपण जिलेबीचं बॅटर बनवून घेऊ. तर एका बाउलमध्ये मी 1 कप म्हणजेच वजनी प्रमाणात 125 ग्रॅम मैदा घेतला. शक्यतो मैदा खुला न वापरता पॅकेटवाला वापरायचा. आता यामध्ये पोहे खायच्या चमच्याने नॉर्मल टेम्परेचरचं 2 चमचे तूप ॲड केलं. तूप जर असं पातळ नसेल, घट्ट असेल तर एकच चमचा वापरा. तसेच तुपाऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता. आता हे तूप मैद्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. मैद्याच्या अगदी प्रत्येक कणाला लागेल अशा पद्धतीने मैद्याला चोळून घेतलं. यामुळे जिलेबी मस्त कुरकुरीत बनते. आता या मैद्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून याचं बॅटर बनवून घेऊ. तर मी येथे 1 कप पाणी घेतलं आहे. थोडं थोडं ॲड करून मी सर्वात शेवटी सांगेनच किती पाणी लागलं. तर सुरुवातीला मी अर्धा कप पाणी ॲड केलं होतं आणि नंतर अर्धा कप ॲड केलं, म्हणजे 1 कप पूर्ण पाणी यामध्ये ॲड केलं आणि विस्करच्या सहाय्याने बॅटर चांगलं फेटून घेतलं. तर या बॅटरमध्ये मैद्याच्या गुठळ्या राहू नयेत यासाठी विस्करने किंवा हातानेही बॅटर चांगलं फेटून घ्यायचं. आणि बोटाने मी या बॅटरची कन्सिस्टन्सी दाखवते. तर अशाच पद्धतीची या बॅटरची कन्सिस्टन्सी हवी. तर मला येथे 1 कप मैद्यासाठी बरोबर 1 कप पाणी वापरावं लागलं. तुम्हाला एखादा चमचा पाणी कमी किंवा जास्त लागू शकतं. तर हे बॅटर मी विस्करने चांगलं फेटून घेतलं होतं, तरीही हाताने एकदा चांगलं फेटून घेतलं आणि बॅटर पहा किती सॉफ्ट आणि स्मूथ बनून तयार झालं आहे. आता ही आपण अगदी इन्स्टंट जिलेबी बनवणार आहोत, त्यामुळे हे बॅटर इन्स्टंट फर्मेंट करण्यासाठी यामध्ये एक इनोचं पॅकेट ॲड केलं. हे जे 5 ग्रॅमचं पॅकेट असतं ना, ते पूर्ण पॅकेट मी यामध्ये ॲड केलं आणि इनो ॲक्टिव्ह होण्यासाठी यामध्ये मी 1 चमचा पाणी ॲड केलं आणि परत एकदा हे बॅटर चांगलं फेटून घेतलं. तर या जिलेबीच्या बॅटरमध्ये ढोकळ्याच्या बॅटरप्रमाणे इनो ॲक्टिव्ह आहे तोपर्यंतच पटपट बनवायला पाहिजे असं काय नाही. तर या बॅटरमध्ये इनोची रिॲक्शन पूर्णपणे संपेपर्यंत मी हे बॅटर चांगलं फेटून घेतलं आहे. आता इकडे बॅटर तयार होईपर्यंत पाकालाही चांगली उकळी आली आहे. आता या पाकामध्ये 2 वेलची मी कुटून ॲड केल्या. वेलचीमुळे जिलेबीला खूप छान स्वाद येतो. तर हा जिलेबीचा पाक आपल्याला एक तारीसुद्धा बनवायचा नाही. तर हा पाक हातामध्ये घेतल्यानंतर फक्त चिकट लागला पाहिजे, म्हणजे आपलं जे तेल असतं ना तसं चिकट, यापेक्षा जास्त घट्ट किंवा यापेक्षा पातळही नको. पाक जर जास्त पातळ झाला तर जिलेबी एकदमच मऊ पडते आणि पाक जर घट्ट झाला तर जिलेबी पाक शोषून घेत नाही आणि रसरशीत बनत नाही. तर हा असा हलकासा चिकट पाक बनल्यानंतर गॅस बंद केलं आणि यावरती झाकण लावून पाक बाजूला ठेवून दिला. तर जिलेबी बनवण्यासाठी मी आज दुधाची पिशवी वापरणार आहे. याऐवजी तुम्ही पायपिंग बॅग किंवा सॉस बॉटलही वापरू शकता. तर हे जिलेबीचं बॅटर दुधाच्या पॅकेटमध्ये भरण्यासाठी एक ग्लास घेतला आणि हे पॅकेट ग्लासमध्ये घातलं आणि हे जिलेबीचं बॅटर वाटीमध्ये घेऊन अशा पद्धतीने दुधाच्या पॅकेटमध्ये भरून घेतलं. तर अगदी सर्वांच्याकडे दुधाचं किंवा दह्याचं पॅकेट अवेलेबल होऊ शकतं, त्यामुळे मी दुधाच्या पॅकेटने ही जिलेबी गाळणार आहे. पण दुधाच्या पॅकेटपेक्षा पायपिंग बॅगने खूप छान जिलेबी गाळता येते, त्यामुळे तुमच्याकडे जर पायपिंग बॅग असेल तर तुम्ही पायपिंग बॅगने जिलेबी गाळून घ्या. आता हे जिलेबीचं बॅटर भरलेलं दुधाचं पॅकेट एका कोपऱ्याला छोटंसं कट करून घेतलं. त्यानंतर जिलेबी तळण्यासाठी कढई घ्यायची नाही, तर पॅन किंवा पसरट भांडं घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित जिलेबी पाडता येते आणि व्यवस्थित तळली जाते. कढईमध्ये जिलेबीला व्यवस्थित गोल शेप येत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने पसरट कोणतंही भांडं घेतलं तरी चालेल. तसेच जिलेबी तळण्यासाठी पॅनमध्ये खूप जास्त तेल घ्यायचं नाही, तर 2 इंच होईल किंवा पॅनच्या अर्ध इतकंच तेल घ्यायचं. त्यानंतर जिलेबी तेलामध्ये सोडण्याआधी तेल चांगलं गरम करून घ्यायचं. खूप कडकडीत धूर सुटेपर्यंत गरम करायचं नाही, पण चांगलं कडकडीत गरम झालं पाहिजे.
तेल जर खूप कमी गरम असेल तर जिलेबी चांगली फुलत नाही, चपटी बनते. तसेच जिलेबी तेलामध्ये सोडल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि दोन्ही साईडने हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत जिलेबी फ्राय करून घ्यायची. आणि ही आपली जिलेबी पहा किती मस्त फुलली गेली आहे. आता ही जिलेबी तेलातून काढल्यानंतर लगेचच कोमट पाकामध्ये ॲड करायची. तर पाक पहा खूप जास्त गरमही नाही आणि खूप जास्त थंडही नाही, अगदी कोमट पाकामध्ये ही जिलेबी टाकायची आणि जिलेबी पॅनमधून काढून लगेचच पाकामध्ये ॲड करायची आणि 10 ते 15 सेकंदात पाकातून जिलेबी काढून घ्यायची. आणि जिलेबी पहा किती मस्त रसरशीत बनली आहे. आता जिलेबी तेलामध्ये सोडत असताना दुधाचं पॅकेट हातामध्ये पकडायचं आणि अशा पद्धतीने हात फक्त गोल फिरवायचा. जिलेबी बनत आली की हात पटकन उचलायचा आणि दुसरी जिलेबी बनवून घ्यायची, किंवा तुम्ही जिलेबीला लागून दुसरी जिलेबीही बनवून घेऊ शकता आणि नंतर कट करून घेऊ शकता. आता जिलेबी गाळून झाल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम केली आणि जिलेबी पलटून घेतली. दुसऱ्या साईडनेही चांगला सोनेरी कलर आल्यानंतर ही जिलेबी लगेचच पाकामध्ये ॲड केली. पाकामध्ये एक 10 सेकंद ठेवली आणि लगेच काढून घेतली. तर आमच्याकडे म्हणजे कोल्हापूरमध्ये प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी अगदी प्रत्येक घरात जिलेबी आणली जाते आणि या दिवशी प्रत्येक पावलावरती जिलेबीचे स्टॉल असतात. पण आपण फक्त 1 कप मैद्यापासून 10 ते 15 मिनिटात भरपूर गरमागरम मस्त अशी रसरशीत कुरकुरीत जिलेबी बनवून तयार करू शकतो. आणि मी सांगितलेल्या सर्व टिप्स अँड ट्रिक्स वापरून जर तुम्ही पहिल्यांदा जरी जिलेबी बनवत असाल तर ही अशी perfect jalebi बनवून तयार होईल. आता या जिलेबीसोबत आमच्याकडे मठ्ठा बनवतात. तर ही मठ्ठ्याची रेसिपी इतकी सोपी आहे, यामध्ये कोणतंही साहित्य मोजून मापून घेतलं जात नाही. तर मठ्ठा बनवण्यासाठी मी येथे एका पातेल्यामध्ये अर्धा किलो दही घेतलं. दही मिक्सरमध्ये फिरवून ताक न बनवता अशा पद्धतीने विस्करने किंवा रवीने फिरवून ताक बनवायचं, म्हणजे मठ्ठा खूप जास्त चवीला बनतो. तर मी येथे विस्करने दही चांगलं फेटून घेतलं आणि त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 इंच आल्याचे तुकडे आणि 2 हिरव्या मिरच्या ॲड केल्या. तसेच 3 ते 4 चमचे पाणी ॲड केलं आणि हे अगदी बारीक असं वाटून घेतलं. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता ही मिरचीने आल्याची पेस्ट गाळणीमधून गाळून या दह्यामध्ये ॲड केली. तर दह्यामध्ये आलं आणि मिरचीचा रस ॲड केला आणि गाळणीमध्ये राहिलेले आले आणि मिरचीमध्ये अजिबात रस नाही, तरीही तुम्ही भाजीमध्ये वापरू शकता. त्यानंतर यामध्ये मी चवीनुसार म्हणजे अर्धा चमचा मीठ, 1/4 चमचा काळं मीठ, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, अर्धा चमचा भाजलेल्या धन्याची पावडर ॲड केली. तसेच अर्धा चमचा साखर ॲड केली. आता हे सर्व मसाले विस्करने फेटून दह्यामध्ये चांगले मिक्स करून घेतले आणि यामध्ये मी 1 लिटर पाणी ॲड केलं.
तर मठ्ठ्याची कन्सिस्टन्सी पातळ असते, त्यामुळे मी 1 लिटर पाणी वापरलं आहे. तुम्हाला जर दाटसर मठ्ठा आवडत असेल तर तुम्ही पाणी कमी वापरा. त्याचबरोबर तुम्हाला जर मठ्ठा थंड हवा असेल तर तुम्ही थंड पाणी वापरू शकता किंवा यामध्ये आईस क्यूबही टाकू शकता. पण इकडे पंजाबमध्ये अजूनही खूपच थंडी असल्यामुळे मी इथे आईस क्यूबही वापरलेले नाहीत आणि थंड पाणीही वापरलं नाही. आता सर्वात शेवटी यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर टाकली, परत एकदा चांगलं मिक्स करून घेतलं आणि आपला हा मस्त असा मसालेदार मठ्ठा बनून तयार झाला. चला तर ही जिलेबी मठ्ठ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच या प्रजासत्ताक दिनाला या पद्धतीने ही जिलेबी मठ्ठा नक्की ट्राय करून पहा, तुम्हालाही खूप आवडेल आणि ही अशी एकदम परफेक्ट रसरशीत कुरकुरीत जिलेबी बनून तयार होईल. चला तर माझ्या या रेसिपी तुम्हाला थोडे जरी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, फेसबुक पेजवर पाहत असाल तर फॉलो करून घ्या. Thank you, bye bye.